चला.
दादा, मी काय म्हणते, इकडे या ना तुम्ही.
हा. काय? आता काय माहिती?
मला कॉलेजला जायचंय.
मग मग जाईल ना आता कॉलेज मध्ये काही तर मी येऊ का?
येऊ का काय? पैसे
कॉलेज पैसे शांती
पाच हजार रुपये भरायचे.
हा.
इकडे गे.
काय?
अरे इकडे ना, त्या पोरीला पैसे लागायचे कॉलेजला.
काय झालं? किती लागत आहे ग?
पाच हजार रुपये लागायचे, सरांनी सांगितले, हे देत नाहीये.
तोय कॉलेजला सारखे पैसे लागत आहे ना?
पाच हजार लागू राहिले मला आता.
नाही आता एवढे कुठं
आता आता त्या दिवशी हजार रुपये दिले ते काय केले?
काय केले तो सांग, काय केले?
हा?
ते नाही का ते हे
हा, काय केले तो?
माग ते मेकअपचं सामान नव्हतं आणायचं का, तर मग त्याच्यामध्ये पाचशे रुपयाचं मेकअपचं सामान आणलं.
हा
आणि मैत्रिणीचे किटी पार्टीचे पैसे आम्ही सगळ्यांनी ग्रुप केलेला होता ना, तेव्हा मी दिले नव्हते, तर मग आत्ता देऊन टाकले मी तिचे पैसे.
हा, म्हणजे पार्टी पार्टी केली का?
आता पुरी पुरी मध्ये होत असतं आता कॉलेजला.
आईला काय बेदाडे पाहिलं का? पार्ट्याला पार्ट्याला पैसे घेऊन जाते इकडून.
तुमच्यामुळे झाले, तुम्ही तिला लाडून ठेवलंय सगळं.
तुमच्यासारखे आम्ही दारू पाण्याची पार्टी नाही करते पप्पा.
हा.
आम्ही काय करतो माहितीये का, जेवण करायचं राहतं फक्त.
आणि मग का ग एवढे पैसे आता आता पाच हजार कोणच्या मास्तरने मागितले?
माग पेपरचे, मागच्या पेपरचे फी नाही भरेल, त्याच्या मागचे नाही भरेल, ते दोन्ही मी.
तुम्ही ना ही पोरला डोक्यावर बसून ठेवली, तुमच्यामुळे होत आहे सगळं.
आईला या पोरीला
ए गप्प तू, तुझ्यामुळे देत नाही मला पैसे, गप्प बस.
हा मग रोज उठली का पा-
मला तो मुळे तो मुळे ना तुझे लय बोलायची मला.
तुम्हाला माहितीये का, मागच्या पेपरचे राहिले, त्याच्या मागच्या पेपरचे राहिले, दोन्ही मिळून पाच हजार झाले.
मग काय?
एक फी अडीच हजार होती.
बरं मी उद्या येतो कॉलेजला.
आम्ही येतो सर
वय ठीक.
तुम्ही माझं ऐका ना, आत्ताच्या आता मला देऊन टाका ना.
सरांक येतो आम्ही.
आईला काय करायचं त्याला पाच हजार द्यायचे,
मला लागू राहिले काही पण करून.
मग आता तिला हट्टी, ती घेतल्याशिवाय जाणार नाही. ती पोरायला तुमच्या सारखीच आहे ती. द्या आता तिला पाच हजार काढून.
द्यावंच लागेल ना.
मग द्या आता, ती काय जाईल का तशी? हा रोज पैसे पैसे
धर एवढे पाच हजार होते, याला आणले होते मग माहिती का?
आणि मोजून घे आणि जाई लवकर वय, आणि लवकर ये बर का.
हा, मला विश्वास चालले दादा.
फोन कर जरा कॉलेज सुटल्यावर.
हा, thank you बरं का दादा, मला पैसे दिले.
हा हा बर.
बाय बाय. बापाच thank you म्हणते, आईला काहीच नाही.
आईला काय
हा, तुला पण तुला पण thank you.
आईला पोरीला पार आपल्याला काढलं हो, नुसता पैसा मागती.
मग पैसा आता बसली डोक्यावरती.
हा मग आता काय करते?
मग आता लाडाची नाही एक वाणिकिनीची मग हा
काय करू बाई, एवढं वर्ष पाठवू तिला कॉलेजला, पुढल्या वर्षी कॉलेज बंद करून टाकू आणि पहिल्या नवर पाहू एखादा.
हा तुम्ही एखादं मागणं बाबा तिला चांगलं.
हा एक इथं एकदा उरकून टाकू.
हा पहिलं माल तिचं लग्न करून द्यायचं.
जर एखाद्या मागे जर निघून जर गेली ना तर आपल्याला बाहेर तोंड काढायला जागा राहणार नाही जगाला.
हा काय बोलू नका तुम्हीच असं म्हणले तर लोक काय म्हणतील? नीट बोला जरा.
आपल्या आपल्या दोघात बोलतोय.
हा तुमचं तर सारखं निघून जायचं.
हा
ती काही माई पोर आहे ती असं करील का?
त्याचं काय सांगते ते? ते तुला विचारणार नाही, मला नाही विचारणार.
मग
हा आता तर काय करायचं जगात कळत तुला? आणि मग तशी नाही ना.
हा मग जाऊ द्या, तशी नाही आहे ती, जाऊ द्या.
बरं समजेल तुला मग.
शिकती ना शिकू द्या, तिच्या पाया उभं राहू द्या.
बर शिकू दे चाल.
मग.
काजू चालली का बाई?
हा बाबा, चालले मी कॉलेजला.
अगं एक काम कर ना, मला याच्यावर तमाशा नाही तर लावण्या दे ना लावून जरा.
काय? आता तुमचे काय बाई म्हातारपणात काही बी पाहते तुम्ही.
अगं काय टाइमपास, अगं काय बरं लवकर ये बरं का. हा लवकर ये.
हम्म, बरं बरं.
आणि साडे साडेपाचला ये.
हा धरा ये.
लावण्या लावल्या का तमाशा लावला? नाचायचं आहे ना याच्यामध्ये.
हा तमाशा आहे तमाशा.
हा ये लवकर जा मग. हा
बाई म्हातारा झाला पण काही बी हे करते.
अगं असं नाही बोलू म्हाताऱ्या माणसाला.
बाबा तुमचा आत्ताच होऊ राहिला आता दिवसेंदिवस.
हा, काय काय आता पैसे घेतले का तुझ्या बापाकडून?
हा घेतला ना मी तुम्हाला रात्री.
जा अजून देऊ का काही?
नाही नाही राहून द्या आता, बघा ना.
बर जा मग जा.
हा बाई बरं झालं, मात्र काही म्हणते काय मला असं वाटलं होतं पण काही म्हणलं नाही, जाऊ दे. हा बाबा काय करू राहिले इकडं?
काय? हा काय नाही, हे पिल्ला आणले काल पोल्ट्रीत, ते आता तिथे थोडस राखण कर.
हा तुमचं काय चाललंय? लय दिवसापासून दिसले नाही.
नाही आता हे इथं काम चालू आहे ना पोल्ट्रीचं.
हा का?
हम्म
अं, काय नाही, मी ना आता इतके परेशान झाले घरातून ना, का मला काही कुठे जावं पण वाटत नाही, यावं पण वाटत नाही.
हम्म काय झालं?
काय नाही, माझ्या बापाला काही सांगा ना तुम्ही समजून, नुसतं काय काय शिव्या त्या, काय काय बोला त्या, माझ्यावर बिलकुल भरोसा नाही. आणि मी घरात नसले का मग माझ्याबद्दल काय काय कुचकुच बोलत ते.
हम्म काय नेमकं सा- झालं काय मला सांग.
मला लय तकलीफ देते हो घरात, मला राहूशीच वाटत नाही त्याच्यामुळे ना
असं का? बरं, त्याला भेटू दे, मी सांगत त्याला.
मला असं वाटलं घर सोडून निघून जावा.
घर सोडून का बरं?
मग काय करताय आता इथं?
हा
जाऊ का बाबा खरंच मग घर सोडून निघून?
नाही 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 ते काय असं असं नाही चालत.
मी जर गेलं घर सोडून तर काय होईल
घर सोडून काय जायचं?
मग?
तुला काय शिक्षण कर आणि नंतर पाय पुढं काय करायचं.
ते नाही सर लग्नाचा लग्नाचा विषय घेत आहे माझावाला.
शिक्षण कर ना, मी सांगतो ना त्याला.
बरं बरं चला बाबा, मी चालले कॉलेजला, जाऊ का?
हा जाय जाय लवकर जाय शाळा.
हा
या.
बरं आहे म्हातारा माणूस आहे.
काय बुवा बाबूराव क- काय त्या पुरीला त्रास देतो, काय झालं? पळून जायची भाषा करते तिथं. हा त्याला भेटावं लागेल बाबूरावला.
जाऊ दे बाई, बरं झालं तो म्हातारा भेटला. त्या म्हाताराला म्हणजे मन फक्त बोलून तरी घेतलं, मला वाटलं आहे का गेला. चला आता याला फोन करते. केव्हाच तो बोलला होता मी येतो गाडी घेऊन म्हणून, पण अजून आलं नाही. एक तर मी पप्पाकडून पैसे बी घेऊन आले तयारीसाठी, पाणी पण संपलं वाटलं. कधी येतो घ्यायला? हॅलो, हा कुठे आहे रे? काय यार तुम्हाला बोलून घेतलं केव्हाच, आणि बघ ना मी माझ्या पप्पांकडून पैसे पण घेऊन आले. अरे आपल्याला ट्रेन आहे ना आता साडेबारा वाजता, जनशताब्दी आहे. हा कधी जायचं मग? लवकर जाऊन इतक्या लांब निघून जाऊ नका, परत यांचं तोंड पण नाही बघायला भेटणार आणि काहीच नाही. तू कोणाला सांगू नको बरं का मित्र मित्रांमध्ये, नाही तर बॉम्ब बॉम्ब होईल. नाही असं की आपण पळून चाललोय म्हणून सांगू नको. काय सुखाने संसार करू बाई आपण तिकडे गेल्यावर. मला ती एवढी घाय झाली, एवढी घाय झाली, कधी येतो चल लवकर लवकर ये पटकन ये मला घ्यायला. हा बसली मी इथं आपल्या अड्ड्यावर बसली, ये इकडे. हा आपण जिथं बसतो ना प्रत्येक वेळेस तिथंच बसली आहे, ये. हा बाय, I love you. ये ना पटकन, मला खरंच खूप घाय झाली तुझ्यासोबत संसार करायची. आपण डायरेक्ट गेलो का तिकडे लगेच लग्न बिग्न करून घेऊ. हा ठेवू का? हा हा बरं बाई, येऊ राहिला आता, जाते मस्त लग्न बिग्न करते मी, माझा माझा संसार वगैरे ताटते. यांच्या किती किती दिवस राहायचे मम्मी आणि पप्पा सारखे येड्यावानी काही काही करत राहते, नुसते बोलते मला काही काही. मला असंच झालं तर कधी कटकट मागून निघ बसते.
अरे अजून का बरं येईना काय नाही बाई? थांबा, यांना फोनच लावते, यांचं काही लक्ष नाही का? पोर अजून आली का नाही? हॅलो,
हा
कुठे हो तुम्ही?
राहणार आहे काय?
अहो आपली काजल कुठे आली नाही अजून?
हल्ले अजून?
हा
ते एवढा टाइम कस काय झाला तुला?
कॉलेजवरून आली नाही ती अजून. तिला फोन करून पहा बरं तुमच्या मोबाईल वरून.
मी एकदा लावला होता तर फोन स्विच ऑफ होता.
मग मग माझाही फोन नाही लागत आहे आता, मी लावला होता.
मग आता
मग आता काय, आता आता करता काहीतरी करा ना, कुठे गेली पहा बरं.
मग तू कुठे आहे आता?
मी घरीच आहे अजून.
बर मी येतो घरी, थांब.
हा या. या माणसाचं एक तर काही लक्ष नाही त्या पोरीवर, आणि जाते तर जाऊनच बसत ती पोरं बी, तिला काही काळजी नाही.
जपुरीने काय गणगण करायला लावली, बायकोनं फोन केला शांती ना. शांती हा आलो.
हा आले का? अहो तिचा फोन लागत नाही, कुठे गेली ती?
ते आता कॉलेज गेली, आता पैसे घेऊन गेली.
रोज येते ती आता, आज आलीच नाही अजून.
तिला पाच हजार रुपये दिले आपण, ती मला फी भरायची.
मग हे सगळं तुमच्यामुळे हो राहिलं, तुम्ही सगळं लाडून ठेवलंय.
ऐ मी काय केलं तू सांग बरं.
मग आता आणा ना सापडून, अजून का बरं नाही आली ती? तिचा टाइम होऊन गेलाय, तिचा फोनही नाही लागत आहे.
हा ना पोरी स्विच ऑफ आहे.
मला तर ना एवढी लई काळजी वाटू राहिली बाई, माझ्या डोक्याला इतकं टेन्शन आलंय ना, तुम्हाला काही नाही वाटत.
बरं आता एक करू, ते बकुळी ना, बकुळीची पोरं ती संघ जाते कॉलेजला, मैत्रिणी.
मग हा हा त्या दोघी संग जाते, मग तिला तरी विचारून पाहू हा.
मग चाल बरं विचारू, चाल. दरवाजा लावून घे, दरवाजा दरवाजा तो दगड काढ ना.
हा
या जनावर नामावलं ना काही कामाचं नाही भाऊ.
हा गबासा जनावर जनावर नका करू सारखं, एवढं काम करते तरी भुकत राहत्या सारखं.
हा ना चल
तुमच्या भुकण्यामुळे सगळं झालंय माहिती.
चाल चाल, मला बरंच वाटत माई पोर कुठं कुठं नाही.
फोन केले हो का?
हा ना चालते.
गबासा तुम्ही बाबा नका मारू.
ती बकुळी बरं आणत आहे का कुठं?
या अहो बघा ताई नाही.
अरे हो हो मी काय म्हणतो
हा काय बाय असं
हो रे तुम्ही.
मी काय म्हणतो बकुळाबाई,
काय?
तुमची पोर कॉलेजवरून आली?
अहो ताई, अं, तुमची पोरण माई काजल सोबतच आहे ना, ती अजून आलीच नाही, फोनही नाही लागत.
हा
अहो पाच हजार रुपये घेऊन गेली, अजून आली नाही. तुमची पोर आली का?
हा
माई पोर गेलीच नाही आज.
काय
ये बाया.
तिथं म्हणे आज सुट्टी म्हणे कॉलेजला.
पण तुमची पोर पाय
हा हा
सुट्टी आहे कॉलेजला? बाई, काय तमाशा आहे.
मग आपल्या पोरीनं पाहिलं का खेळ केला?
म्हणजे कुठं गेली
कॉलेजला गेली.
अहो ती सकाळी म्हणून मी कॉलेजला चालले, अहो पैसे घेऊन गेली आमच्याकडे.
बाई?
अहो माको पाच हजार रुपये नेले हो.
हा
तुम्हाला एक सांगू का शांतताई, तुम्ही तुम्ही
फोन लावला तर फोन स्विच ऑफ.
बाई तो फोन उचलीत नाही माझ्या
थांबा. तुमची पोरगी आहे ना, तुमची पोरगी मी पाहिली सकाळी जाताना, पण मला वाटलं
काय सांगा आता
या माणसामुळे होत आहे.
तुमची
आणि आता काय रडतो? हा
पण ती फोनवर बोल चालली होती, पण मग कोण सांग काय माहित नाही मला.
फोन बोलत होते ना,
कधी?
हा सकाळी मी पाहिले ना गेले तेव्हा सारखा फोन कानाला राहतो तुमच्या पोरी.
हा
तुम्हाला बोललं तर राग येईन.
तरी मी म्हणत होते फोन घेऊन देऊ नको तिला. हा तर हे ऐकत नाही माझ्यावालं.
अगं ती म्हणा फोन द्या पप्पा घेऊन.
मला ती ना एवढी टेन्शन मध्ये दिसली, मी म्हणलं यांच्या घरी काही वाद झालं काय, चला असं म्हणलं गावाला.
नाही वाजबीत काही नाही का ही म्हातारी तिच्या मम्मीच बोलत होती तिला, तुला काय आला पैसे काय आला? हा
आपण मी एवढे पैसे देत राहते का पाच पाच हजार रुपये कुठं?
ती म्हण मास्तरनी मागितले पाच हजार रुपये.
हा शाळा.
आणि दिले नाही दिले नाही तर रडायला लागली पोर.
अहो तुम्ही मग मास्तरला नेऊन द्यायचे ना डायरेक्ट.
अहो म्हणलं होतं, म्हटलं उद्या तुम्ही कॉलेजला आणि तुम्ही फी मी भरून देतो.
हा
ते म्हणा नाही नाही पप्पा नाहीच.
मग कॉलेज बंद होतं आज, पहा नाही नाही सापडले पाहुणे रावळ्याला लावले फोन.
सगळे नाही अजून तुलाच आलं विचारायला.
बाई
अहो तुमची पोरण ती बरोबर आहे म्हणून पहिलं तुम्हाला विचारा आलं.
हा
मग आता डोकं काम करीना हो.
माई पोरगी तर
काय करावं आम्हाला, आम्हाला तर एकच पोरगी हो बकोळ, आता काय करावं
हा ते आहे, पण मग माई पोर
आता रडत बसण्यापेक्षा चला काहीतरी बंदोबस्त करू. इडच काय उडत आहे?
आता होणार सुद्धा नाही आम्हाला बरं परत आम्हाला
अहो ते वा- हातचा सोडून बोटची आशा लागत बाई माणसाला, काय माणूस आहे
अहो यांच्या अशा वागण्यामुळे ती पोर डोक्यावर बसली माहिती का?
चालला चालते चालला. बरं मी काय आता आता
यांना पोरगी. बाबराव ए बाबराव बी कसं वागते काय माहिती, यांना पोरगी सांभाळता नाही आली. आता काय माहिती कुठं गेली कुठं काय बाबराव आहे बाई. पण बाबराव जाऊ दे, आई ना तर ध्यान ठेवायचं ना. ती पोरगी सारखी फोनवर बोलत राहायची, कोणा संग बोलत कोणा संग नाही. पळून तर नसन गेली, काय सांगता येईन बाई. आजकालच्या पोरी अशा, माई पोरगी तर घरीच राहते, पुढंच नाही जात. मी जाऊन पाहते बाई घरी.
आता कुठं गावचायची?
चला आता की नाही बाबूरावकडे जातो. अ- अरे राम राम.
राम राम.
काय हो
हो चला पटकन.
अहो ये काय म्हणते
था- थांबा थांबा. ते ना
अहो बोल
मी काय मायको
अहो तुमची पोरगी ना घरानं करीत होती
काय
काय काय हो?
माझ्याकडं. मग ते आई बापलाही त्रास द्या म्हणे, मला बापांलाही त्रास दिला म्हणे.
तुमच्याजवळ घराण केलं
हा पळून जाणार आहे म्हणे मी असं तिथं तिनं मला सांगितलं.
यो देवा आता काय करू?
मग तुम्ही आताच सांगू राहिले का?
आ, चाललोच होतो सांगायला, सांगायला चाललो होतो. हे काम आटपले ते बारे बदलून आलो तिकडून आणि इकडे म्हणलं सांगायला जावा बाबूरावला.
पाहिलं ना तरी मी म्हणले ते अजून कशी आहे ना. मग तुम्हाला सांगितलं का असं?
मला सांगितलं
मग तुम्ही हा घरी आणून घालायची ना हो.
घरी काय आणू, ती कॉलेजला जाते म्हणे.
अहो असं म्हणलं आम्हाला लगेच तिडून फोन लावायचा ना.
फोन करायचा ना,
हा?
हा
शहार सुरता माणूस ना रे तू, आदरचा गदड झाला ना.
अहो कामामुळं मला जमलं नाही ना ते.
आणि तुम्ही का तुम्ही काका आता
म्हणजे किती नालायक लोक राहते म्हणजे कवाय बाब्याची पोर पळून जाईल आणि कवा बाब्याला आपण हसू.
नाही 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 कामामुळे ध्यानात नाही राहिलं माझ्या, आता लक्षात आलं.
अहो एखादं कोर्टाचं काम बाजूला ठेवील माणूस, पण पहिला हा निरोप नेऊन सांगल.
हा.
काका सकाळी सांगायचं ना, अख्खा
हा
अहो ते येणार होतो मी, पण कामामुळे गेलं विसरलो मी.
दिवस गेला.
हा ना?
हम्म.
बाई आता तोंड जोडू का काय करू?
आता घे करून आता.
आता आहे ना, आता पोलीस स्टेशनला जाय बाबा, ती शंभर टक्के पळून गेली असेल.
तू साक्ष लिहिशील का?
मी काय महा मला म्हणली होती एवढं मी म- सांगेल.
या माणसामुळे पळून गेली पोर.
हा ते ती म- हा.
येस धड वागलं का पोलीस सांगता काय इकडंच बसा त्या उभे राहते आता. चला निघा.
आईला काय नालायक लोक बा.
आई त्या काय नाही काकाला सांगितलं. चला बरं पटापटा गबास आता.
थांब ते
हो येतो हवालदार इडच आहे, मी तर पोलीस स्टेशनला चालले होते.
थांब थांब माग वय ते पेल का काय ते करणार ते बाय.
ये बघ लागेलच दिसतंय हो.
त्याला ते कवा आपली पोर गावसायची.
अहो या पोलीस स्टेशन मध्ये म्हणूनच थांबत नाही, इकडेच पळत. याची ड्युटी का काय?
यांचा अवतार पाहून जर आता
हा? काय कामाचं
तिथं आंब्या झाडं लावून राहिले.
याला कोणी हवालदार ते? हो हा?
थांब थांब माग वय, पुढं नको जाऊ.
ते गुरु राहिले बोला ना काहीतरी का तुम्ही माझ्या पाहत्या. तिकडं पोर गेली निघून आणि हे माणूस पण आहे ना नुसतं डोक्यावर पडेल बाई. दादा दादा
कोण रे? कोण आहे?
आम्ही आम्ही
आम्ही आम्ही आम्ही
आम्ही
ओळखलं ओळखलं. शिन सिन्नरचे का?
तिला काय हात लावलाय? हा नाही नाही वय लावणीचे.
सिन्नरचे आहे ना?
बर आम्ही आलोय,
काय का हा दिसले, आलो. बोला काय कंप्लेंट आहे सांगा पटकन.
याच्यावर आलोय.
अहो दादा आमची पोर पळून गेली, कंप्लेंट लिहून घ्या. त्या माणसाच्या कुठं माग लागत आहे, ते बसल बडबड करी तुमच्याशी. आणि तुम्ही काय ड्युटीवर का झोपा काढा आले इकडं, घ्या लिहून कंप्लेंट आमची.
अहो बंदोबस्त होता मॅडम रात्रीचा.
हा ना, आणि तिकडं पोलीस स्टेशन सोडून इकडं झाडाखाली काय करते दादा?
हा इथं ड्युटी माझी.
हा का?
हा तिकडे बी असती इकडे असती, तिकडे रात्री आणि इकडे दिवसा.
हा अहो तुमच्यावर लय विश्वास आहे आमचा घाले दादा.
चांगली गोष्ट आहे.
तुम्ही घाले दादाच ना,
मग
हो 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 हो.
बरोबर ना?
अहो घाले दादा
एकदा रात्री रात्री दिसतोय तुम्हाला घालता ड्युटी करायला होते ना, हेच घाले दादा
कुठं? हा मग हेच घाले दादा.
ये राऊंड घालता ना, राऊंड
राऊंड घालताना राऊंड घालताना मग
हा हा बर.
घालत होते
आता राऊंड घालावंच लागतं
हा तुम्ही घरी येऊन मला म्हणते घाले दादा.
रात्री बाराच्या पुढे घालते.
हा बरोबर बरोबर.
म्हणजे कर्तव्यदक्ष पोलीस आहे.
हा बरोबर.
हा
मग घ्या ना गा- ए, घ्या ना लिहून आमची कंप्लेंट.
आमचं घ्या ना, आमचं घ्या टाकून तुमच्या ह्याच्यात
नाव गाव सांगा मुलीचं. हा सांगा नाव सांगा मुलीचं.
घ्या.
हा शांताबाई
शांताबाई.
अहो मा काला सांगा काजलचं सांगा काय मी हाय.
अरे हा पुरीच पुरी हा काजल काजल बाबरा
काजल बाबूराव
हा
गालपांडे.
गालपांडे. बर
या कॉलेजला गेल्या.
बरं, कॉलेजला गेली परत घरी आलीच नाही का?
अहो नाही हो दादा, गेली तशी आलीच नाही परत, काय
ओ नाही ना.
तुम्हाला सल्ला सांगू का?
सांगू.
अहो रोजच्या दहा केसेस येतात माझ्याकडे, अशा दहा दहा.
का त्या?
तुम्हाला थोडं वाईट बोललं तर राग तर नाही येणार ना?
नाही नाही, बोला
नाही बोला ना.
हा बोला बोला म्हणता खुशाल.
बोला. हा काय?
अहो इथं आमच्या हद्दीमध्ये पस्तीस पोलीस आहे फक्त, आणि दहा हजार लोकांची कंप्लेंट घ्यायची आम्हाला. पस्तीस पोलीस दहा हजार लोकांना पुढे पळ. अहो प्रत्येकाने आपली पोरगी सांभाळली पाहिजे ना राव.
अहो आम्ही घर सांभाळले ना हो, पण आता कॉलेजला गेली,
हा काय सांभाळली? काय कॉलेजला गेली काय नाही, आली नाही ना ती चांगलं.
मग तिला काय आंधळ्या खोलीत ठेवू?
हा ते नाही म्हणत मी, तिचा विश्वास
मग
अहो दादा जाऊ देऊ, तुम्ही शोध लावा तेवढा तिचा वाला.
नाही. बरं लावू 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 शोध लावा.
तुला
मोबाईल नंबर सांगा.
हा सांगा
घ्या
हा
नंबर.
दोन झिरो
दोन झिरो.
सगळे झिरो
हा झिरो झिरो.
बरं बरं
झिरो झिरो.
हा
ठीक आहे ठीक आहे, करतो तपास आम्ही.
हा
कधी आम्ही गेलो?
फोन आला अहो गेल्यावर मग लगेच तपास करू का?
हो तिचा फोटो दाखवा दादांना, दाखवा.
सांगा थोडक्यात, काळी गोरी ठेंगणी ठुसकी.
या बा दादा तुम्हाला सांगू का, ती आहे ना यांच्यावर नव्हती जाईल, माव पडेल
हा सांगा.
इच्छा हा इच्छा इच्छा
अच्छा अच्छा अच्छा.
एकदम सुंदर.
काळी पडली होती. हा काळा सावळा रंग.
नाही हो गोरी पाणी नाही हा
अहो असा म्हणा नाव, तुम्ही काळे दडदडीत बाई, तुम्ही गोरे आहेत ना, मुलगी पण गोरी होती ना, यांचीच मुलगी आहे ना.
हा हो.
म्हणजे तुम्हाला ही गोरी वाटते का ही?
आणि मग मग चष्मा काढून पाहू का? गोरी गोराला गोरीला गोरीच म्हणणार ना.
आईला जा तुम्ही कधी बाय पाहिलंच नाही बा.
नाही तसं नाही, तसं काय ऍडव्हान्स बोलू नका,
हा बरोबर.
अ
नाही नाही तुम्ही बाय पाहिलं नाही.
ऍडव्हान्स बोलू नका.
दादाला काय बोलणार दादा, एकदम गोरी पान सुंदर.
हा बरं गो
अरे एवढे खराब चेहरा तरी तरी तुला म्हणतो तो अं, एवढी गोरी बाई आहे. हं?
ओ मुलीचा तपास करायचा आहे का तुम्हाला?
हो हो लिहा
हा लिहा मा.
बरं रंग रंग गोरा,
दादा. हो रंग गोरा,
हा.
उंची, अच्छा, आणि दिसायला सडपातळ.
उंची माझ्यासारखीच होती यांच्या. हा हा चांगली.
सर्व चांगली ना, पाताळ आहे.
सडपातळ.
पाताळ,
हा मीडियम आहे.
ती बाई मला सांगा, ती बाई वर्णन, बाईचं वर्णन बाई करू शकते हो, तुम्ही शांत बसा.
डोळे डोळे काळे. म्हणजे पोर माव आली का तुमची?
तुम्ही शांत बसा
नाही नाही बाईची पोर आहे ना, मी कुठं माझी म्हणतो.
मग
बाई, हा माणूस जिडं तिडं सारखा. दादा घ्या लिहून.
नाही बाई सांग. ठीक आहे लिहून घेतलं. रंग लिहिला, उंची लिहिली, शिक्षण, घारे
हा झालं का? लिहिलं ना. डोळे ना घारे डोळे
घारे डोळे
डोळे.
माझ्यासारखे.
आणि T
ठीक आहे ठीक आहे.
हा हा
shirt
हा हे महत्वाचं आहे.
टी शर्ट
T shirt pant
T shirt
थांब थांब एक मिनिट, कट कर.
fit.
शर्ट झालं मॅडम.
हा.
हा हा अहो दादा मग का ती काय उघडी गेली का
बरं खाली पॅन्ट घालेली होती का?
अहो बाता का ती,
कॉलेजला?
हो तसं नाही तसं नाही, काही मुली नुसत्या टी शर्ट वापरतात, मग खाली पॅन्ट राहत बी नाही त्यांना,
हा
अहो काळी पॅन्ट होती, फिट पॅन्ट घालेली होती, काढता येत नाही.
हा काळ्या कलरची पॅन्ट होती. हा
पॅन्ट पण काढता येत नाही ना.
नाही.
हो हो
ही गोष्ट चांगली आहे बरं का,
हो
हा
ही गोष्ट चांगली, मला आवडलं.
हो.
पॅन्ट काढण्याजोगी नव्हती,
आणि आतू काय घालेलं होतं का?
बसा दादा एव-
होतं का?
संरक्षण आहे ते.
अहो गावासल्या म्हणजे
हो दादा एवढं घेतलं ना लिहून.
हा काळी पॅन्ट.
केस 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 सांग तिचा बांग कसा होता.
दादा तुम्ही कधी लावशाल तपास सांगा बरं
तुम्ही गेले का इथून पुढं? आता दुसरा केसेस आहे माझ्याकडं.
त्याला कळ त्याला कळ आली का तो
हा
तुमच्या भरोशा.
लावील.
तुमची रजिस्टर नंबर तिसरा आहे आता, म्हणजे उद्या दुपारून चौकशी सुरू करतो मी.
दादा लवकर करा बरं का.
उद्या दुपारून चौकशी.
अहो आम्ही इतकं टेन्शन मध्ये आलोय दोघं नवरा बायको का वासरे.
हे बघा सगळ्यात महत्वाचं, तू घरी जर आली ती तर आम्हाला पटकन फोन करा, नाही तर आम्ही
अहो एकच वाणी गिळगी होती दादा, काय सांगू तुम्हाला.
मला तर अजिबात उठायला बा.
नाही का. अरे जीव लावा मुलीला, वाणिकिरीची मुलगी तुम्हाला सांभाळता येत नाही, काय बोलावरा नाही का?
आता एकदा केलं नाही मी अजून. जशा पुरीचा पत्ता पत्ता
हो का बसा दादा, येऊ का आम्ही आता?
हा ठीक आहे ठीक आहे.
हा पण लवकर तपासा.
बाबा सापडली तर भाग्य तुमचं, आम्ही आमचं कर्तव्य नक्की करणार आहे.
हा चालेल चालेल.
आम्ही जेवती सुद्धा नाही दोघे पण.
घरी जाऊन रडा आता.
जा घरी जाऊन रडा. हा, आणि जीव लावा सापडल्यावर का होईना. जा.
दादा आम्हाला फोन करा बरं.
नक्की नक्की.
नंबर घेतला का यार?
हा, दिला दिला.
आणि घरी आले तर मला फोन करा, नाही तर आमचे कष्ट वाया जायला नको.
हा, चालेल.
जा.
नाही हो दादा, येईल.
कधी लावशाल तपास?
उद्या दुपारून सांगितलंय ना, उद्या दुपारचा नंबर आहे तुमचा.
हो, चला.
जा जा घरी जाऊन रडू बोंबलू नका आता.
दादा बरोबर करते दा.
सापडेल सापडेल, कुठे जाणार नाही ती, मजा करीत असेल मी तर म्हणतो.
हा ना, काय करते दादा?
हा.
माझ्या करती का जीव देती?
जीव नाही गेली पळून ती, काय सांगा.
पैसे दिले पाच हजार, पाच पाच हजार ते म्हणा.
अरे बापरे.
ते पाच हजार दिले ते नको ना आपण
अहो पाच हजार टिपून दादा काय करणार आहे त्याला?
नाही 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 एकदम एकदम मत या बाय, तुम्ही आहे ना, तुम्ही काळजीच करू नका.
पुरावा लागतो.
ज्या मुलीकडे पाच हजार रुपये आहे ना, ती पाच हजार संपस्तोर आहे ना, निदान पाच
हो.
हा हम्म
दिवस तरी बाहेर राहील.
हा,
म्हणजे एक रात्रीला हजार असं, एका दिवसाला हजार.
अजिबात काळजी करू नका मॅडम तुम्ही, बर का.
तुमचीच पोर आहे ना ती.
नक्कीच.
मग खा प्यायला लय लागणार का तिला?
अहो नक्की सहाव्या दिवशी घरी येईल ती बा.
घ्या घ्या तुम्ही टिपाला.
हा महत्वाचा मुद्दा राहून गेलता.
तुम्ही तुमच्या ह्याच्यात टिपाव कवा दाखवा बरं मला.
टिपले ना पाच हजार संघ होते मग टिपले ना. हे काय भरोसा नाही का?
हा, या काय लिहिले.
पाच हजार संघ आहे ना.
हा
आता आम्ही हॉटेलला तपास करतो मोठमोठ्या, जिथं
हा, आणि
हा, तेवढं करा.
स्पेशल रूम भेट स्पेशल रूम भेटतात ना तिथं तपास करतो.
लॉज बीच सगळं पहा.
आणि हे नाव गाव विचारलं का मॅनेजरला सगळे सांगतात.
चालेल चालेल.
बरं जा ना तुम्ही आता.
हा, काजल घालपांडे ना?
अहो काजल काजल आहे ते आमच्या ध्यानात
बाबराव, काजल बाबराव घालपांडे
अहो दादांनी सगळं लिहून घेतलं.
सगळं घेतलं ना लिहून.
घेतला ना?
कायला दादांचं डोकं खात्या, चला.
हो हो जा तुम्ही. हा
शांत चाल आता.
मग
जा जा.
कोणा गावचं पोर आपले
काय करेल बाई, माई सोन्यासारखं लेकरू तुमच्यामुळे.
पण माहित आहे ना पण.
काय करावं झालं, काय समाज बिघडत चालला. माझ्या माहितीत ह्या हप्त्यामध्ये जवळजवळ दहा ते बारा केसेस म्हणजे पन्नास टक्के केसेस म्हटले तरी चाल, कॉलेजच्या मुलीच गायब होऊ राहिल्या. आई वडील बिचारे रडत बोंबलत येत्या, काय करावं काय त्या. आता आई वडिलांनी त्यांच्या संग कॉलेजला जावा का काय राहणार खऱ्या गोष्टीने, का शाळामध्ये पोरं घालायची बंद करावं का काय? हा.